शनी महादशा व साडेसाती आली की आपण सामान्य लोक घाबरतो, कारण शनी आपल्याला आपल्या कर्माचे फळ देतो. शनी हा कर्माचा, दुःखाचा कारक आहे. शनीला काल म्हटले आहे. आयुर्वेदानुसार शरीरात वात, कफ, पित्त हे दोष आहेत. यापैकी शनीला वातावर अधिकार दिला आहे. शरीरात पाच प्रकारचे वायू आहेत: प्राणवायू, उदानवायू, अपानवायू, समानवायू, व्यानवायू. शनी पाचही वायूंवर नियंत्रण करतो. शनी म्हणजे शरीरातील हाडांचा सापळा आहे. आपले शरीर हे वायूवर उभे आहे, त्यामुळे शरीराचे चलनवलन होते. शरीरातील प्राण गेला की शरीर मृत होते, म्हणजे शनीला मृत्यूचा कारक म्हटले आहे. रक्तवाहिन्यांच्या पंपिंगवर शनीचा अधिकार आहे, त्यामुळे हृदयाचे त्रास देखील शनीच देतो. वायुतत्व बिघडले की शरीरात हाडांचे विकार होतात. वात शरीरास इजनरेट करतो, म्हणजे कमजोर करतो. शनी खरं तर वाईट नसतोच, पण तुमचे पूर्वजन्मीचे कर्म वाईट असेल तर शनी फक्त त्याचे फळ देतो. त्यामुळे शनीला दोष देऊन उपयोग नाही. तसेच शरीरातील रक्तातील हिमोग्लोबिनवर शनीचा अंमल आहे. लोखंडावर शनीचा अंमल आहे. शनी हा दुःख देतो, शारीरिक, आर्थिक, मानसिक त्रास देतो. मग ह्या शनीसाठी मी आज एक वेगळा उपाय तुम्हाला सांगणार आहे, तो म्हणजे प्राणायाम. आतापर्यंत जर चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. वाताचा कारक हा शनी आहे, त्यामुळे वायू कसा शुद्ध होईल हे आपण बघितले पाहिजे. तर प्राणायाम केल्याने वायू शुद्ध होतो. शरीरातील बहात्तर हजार नाडी येथे शुद्ध होतात. प्राणायामामुळे नाडी आणि नसांना शुद्धता मिळते. शरीरातील नाडी व नसांवर शनीचा अधिकार आहे, त्यामुळे प्राणायाम केल्याने कुंडलीतील शनीसुद्धा चांगला होतो. त्यामुळे आपल्याला आध्यात्मिक, शारीरिक, मानसिक बळ मिळते. खरं तर हे सगळं कुंडलिनी आणि कुंडली यांच्याशी कनेक्टेड आहे, म्हणजे अध्यात्म आणि ज्योतिष एकमेकाचा आधार आहे. कुंडलिनी शक्तीमध्ये सात चक्र असतात, त्याप्रमाणे आपल्या कुंडलीत सात ग्रह असतात. त्या प्रत्येक ग्रहांचा कुंडलिनी शक्तीतील प्रत्येक चक्राशी संबंध आहे. कुंडलीतील राहू व केतू हे इडा आणि पिंगला नाडी आहे. शरीरातील कुंडलिनी शक्तीची जर आपण साधना केली तर आपल्या कुंडलीतील सर्व ग्रहांची पीडा दूर होते. आज शनी या ग्रहाला कुंडली साधनेतनं आपण कसे बरे करू शकतो ते पाहू. शनी महान योगी आहे. प्राणायाम केल्याने शनीची पीडा लवकर बरी होते. जे लोक नियमित प्राणायाम करतात त्यांना त्याचा चांगला फायदा होतो. कुंडलिनीमध्ये शनीचा मूलाधार चक्राशी संबंध जोडला आहे. मूलाधार चक्राच्या दोन देव्या आहे, एक आहे निवृत्ती आणि दुसरी आहे अलक्ष्मी.
निवृत्ती व म्हणजे मृत्यू व रोगाची कारक आहे, तर अलक्ष्मी ही दारिद्र्याची कारक आहे. शनी पण रोग आणि दारिद्र्याचा कारक आहे. मूलाधार चक्रातील देवी ही निद्रावस्थेत आहे, त्यामुळे त्यात तामसी गुण जास्त आहे. शनी पण शनीला पण तामसी ग्रह मानले आहे. मूलाधार चक्राला एका सापाने कुंडलिनी मारून आपल्या तोंडात धरले आहे. हेच राहू केतू आहे, म्हणून ज्योतिषमध्ये सापाला राहू केतू म्हटले आहे. मूलाधार चक्र जर जागृत नसेल तर व्यक्तीमध्ये मोह, माया, रोग, हाव हे अवगुण असतात. पण जर कुंडलीत शनी, राहू, केतू हे चांगले असतील तर हे अवगुण नियंत्रणात असतात. शनी जर कुंडलीत चांगला असेल तर तुम्ही दयाळू असाल, इतरांना मदत करणारे असाल. जे लोक गरिबी गरिबांना दान करतात त्यांचा शनी चांगला असतो. आपण मूलाधार चक्राला जर जागृत केले तर कुंडलीतील राहू, केतू, शनी वाईट असले तरी ते चांगले फळ देतील. मूलाधार चक्राची देवता गणपती आहे, कारण पार्वती जी मूळ प्रकृतीच्या स्वरूपात आहे त्या देव ती निद्रावस्थेत मूलाधार चक्राजवळ झोपली आहे. तिला जाग येऊ नये म्हणून गणपती तेथे पहारा करतो आहे. आणि कपाळावर आज्ञाचक्र आहे, त्याची देवता भगवान शंकर आहे. त्याच देवीला आज्ञाचक्रावर घेऊन जाणे यालाच तर मोक्ष म्हणतात. हेच कुंडलिनी शक्तीचे परमलक्ष आहे. माताला पित्याशी भेटवायचे हीच साधना आहे. हा ज्योतिष व अध्यात्माचा पाया आहे. शनीचा बीज मंत्र आहे ओम शम शनेश्वराय नमः.
अशा प्रकारे प्राणायाम करून आपण कुंडलीतील शनीची स्थिती मजबूत करू शकतो. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.